बाकीचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, मला तर वाटतं म्हणजे आपण बघितलंच असेल, एखादा डान्सचा कार्यक्रम असता, कशाचा कार्यक्रम असता, तर इथं गर्दी पुरली नसती, मारण्याची अफाट गर्दी, जागा राहिली नसती. पण मी तर म्हणतो, माझं एक पॅटर्न आहे दादा, मी कार्यक्रमाला गेलो ना, मला गर्दीची गरज नाही, मला दर्दी लागतात. कारण हे सगळे बसणारे सगळे दर्दी, मला गर्दीची गरज नाही लागत. कारण गर्दी करता कायला? गेले ते कावळे, राहिले ते मावळे, खिंड लढवणारे एवढे मावळे. कारण हेच आपल्या बरोबर आहेत आणि हेच आपल्याला साथ देणार आहेत. म्हणून तरुण पोरांना एकच सांगतो, आज आमच्या योगेश भाऊंचा केक वितळायच्या आधी मी आटोपतो घेणार बरं का, काळजी करू नका. नाही तुमचं लक्ष असायचं केकवर, घनश्याम भाऊ कधी आटोपतो घेत आहेत. केक वितळणार नाही आणि केक जरी वितळला तरी वितळून द्या, विचार वितळला नाही पाहिजे. आणि एक ध्यानात ठेवायचे, हम नहीं बदलते लेकिन हम वक्त बदल देते. येणाऱ्या काळात जे म्हणतात ना की आम्ही आमचे आई वडील शेतकरी आहेत, बोलून द्या, बोलून द्या, त्या कार्यकर्त्यांची गरज आहे. अहो, अरे सगळी माणसं करावं लागतात आणि अशा कार्यकर्त्यांना सहमत होतच नाही, सगळ्यांना आधार द्यावा लागतोय. तुम्ही म्हणता तेच खरं, नाही उद्या आमची ठळ आहे. हा, आजचा वाढदिवस साजरा करत असताना मी सहज त्याविषयी विचार करत होतो. ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 12/12ला बर्थडे आणि आमच्या योगेश भाऊंचा 22/12ला आहे. 22/12ला आहे. सगळ्यात लेट पण डायरेक्ट थेट. आणि आमचा त्यांच्या लहान भावाचा बर्थडे डायरेक्ट 25/12, 25/12/2000 शेवट. आमच्या मोठ्या भावांनी संघर्ष केलाय. आज त्यांचा मान सन्मान होत नाही समाजापुढं, त्यांच्या आई बापाचा मान सन्मान होतोय, हे ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला जसा धंदा करायचा आहे स्वतः काही पण करा, फक्त खिशात रुपये कमवा. आमच्या वहिनीची त्याची काळजी तुम्ही करू नका. हा, पोरगीचं काय होईल, मग ती मला धोका देईल का, मग घरी काय सांगू? बाबा तुझ्या खिशात फक्त रुपया राहून दे, ती धोका देणारी बी तुझ्याकडेच येणार आहे. हा, फक्त रुपया असणं गरजेचं आहे. आपल्या खिशात 17 रुपये, आपण विचार दुसरीचाच करतोय असं नाही. काही करा माझ्या माय बापा, माझ्या शेतकऱ्याच्या पोरांनो, स्वतः तुमच्या पाया पडून सांगतोय, स्वतः येणारा काळ लय कठीण असणार आहे. आता तरी भांडी घासावं लागत्यात, आता तरी भांडी घासावं लागत्यात, पण येणाऱ्या काळात पोरं सांभाळावं लागत्यात. हा, भावांची लग्नच व्हायना सर लय अवघड आहे, लय अवघड आहे. कुणी म्हणते आहे का यंदाच्या वरीच नाही, यंदाच्या वरीच नाही, मग लय अवघड होतोय. आई फोनच्या आणि त्याचं आयुष्य नका. मला तुम्ही सांगा, पुष्पा सगळ्यांनी बघितलंय ना, झुकेगा नाही साला.
बघितलंय ना पुष्पा? नक्की बघा, पण आपल्या शेतात राबणारा बाप सुद्धा ध्यानात ठेवा. आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा एकदा सिनेमा बघा, म्हणजे तुम्हाला कळेल इकडे श्रीवल्ली कशी आहे, इकडे पुष्पा कसं आहे, इकडे आपले आई बाप किती बारे शेतात मारतात. एवढं सांगतोय. विशाल गार्डनला मनापासून शुभेच्छा देतो आणि योगेश भाऊंना मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना एकच सांगा, आज 22/12/2024 आहे, पण विशाल गार्डनचे 22/12/2025 ला दुसरी शाखा ओपन होय आणि आम्हाला ओपनिंगला बोलवावं, कारण आमचाही धंदा त्या निमित्ताने होईल ना. दुसरी नाही तर हजारो शाखा ओपन होईल. आपल्या शेतकऱ्याची पोरं, आपली मराठी माणसांना रोजगार मिळो आणि सगळ्यांचं बरं हो. बाकीचे धंदा भावांनो गुजरातला गेल्यात, त्या धंद्यावर वाट बघू नका. आहे ती स्वतः मेहनतीने करा. योगेश भाऊ, तुम्हाला आणि उमेश भाऊंना मनापासून धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. आणि आता एक सांगतोय जाताना, इथं जेवढे कार्यक्रमाला आल्यात तेवढ्यांनी म्हणायचं नाही, भाऊ उद्या पार्टी आहे. आणि जर आपला गाभा, आपलं hotel जर सोडून कुठं जेवायला गेलात तर लय बेकार शाप लाग ना. हा, लय बेकार. मी म्हणत नाही ह्याच हॉटेलला जेवा, इथंच जा. मी म्हणतोय तुम्ही ह्या गावातले ना, ह्या हॉटेलवाल्यांकडे सगळ्यांकडे जा, सगळ्यांकडे गेलं पाहिजे. कशाला बाहेर जाताय? का करताय? बाहेरची लोक मोठी करण्यापेक्षा आपली महाराष्ट्रातली आपली मराठी माणसं मोठी करा, ते तुम्हाला मोठी करतात. कशाला बाकीच्या ना, कशाला पाहिजे डोसा, कशाला पाहिजे उत्तप्पा? वडापावनी माणसं मारतायत का? अहो, आपल्या माणसांना मोठे करा. खरं आपल्या तरुण पोरांना कळलं पाहिजे मैदान कसं मारायचं. आज या कार्यक्रमानिमित्त इतकं बोलावं वाटतंय, पण वेळाअभावी मी जास्त बोलू शकत नाही. पण सगळे म्हणतात आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहेत. योगेश भाऊ, सगळे म्हणतात आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहेत. आणि मी तर माझ्या उभ्या आयुष्यात कधी मातीचा तेज बघितला नाही, मातीच्या कलाकारांचा मातीचा तेज. आणि ह्याला खरं गुणवंत म्हणतात आणि हा खरं कलाकार आहे. आज योगेश भाऊ आणि महेश भाऊ सारखे जर ग्रामीण भागात असे जर पुत्र भेटत असेल तर वा, काय यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्यात. यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या तरुणांनी पुढे आलं पाहिजे.